आणि तेच मला वेगळं दिसतंय. शिवाप्रमाणे दिसणारा म्हणजे नक्की कुणीतरी रौद्र आहे. फार मनात आलो.
हे तांत्रिक, तुझ्या समोर जी व्यक्ती उभी आहे ती सर्वसामान्य नाही. याची जर का तुला प्रति याच्यापूर्वी आली असेल तर म्हणतोय
<laughs> ही माझी शक्ती आहे.
दशावतार क्षेत्रातील खलनायक मास्टर दादा राणे Konaskar, ज्यांनी दशावतार क्षेत्रामध्ये विविध कंपन्या असतील, विविध नाट्यप्रयोग असतील, ज्यांचे आजपर्यंत आपण बालपणापासून, माझ्या बालपणापासून मी आजपर्यंत त्यांची नाट्य पाहतो. त्यांचा त्यावेळचा आवाज, आत्ताचा आवाज, त्यांची त्यावेळची शरीरयष्टी, आत्ताची शरीरयष्टी, त्यांचा त्यावेळचा मिश्किलपणा, बालिशपणा, हसत खेळत चेहरा आणि आजचा सुद्धा त्याच प्रमाणे हसत खेळत चेहरा ठेवत एक खलनायकाची भूमिका करणारे आपल्यासोबत आहेत मास्टर दादा राणे Konaskar. आजचा जो नाट्यप्रयोग आहे, ट्रिक्सिनयुक्त नाट्यप्रयोग जय जय रवळनाथ, या नाट्यप्रयोगामध्ये त्यांची भूमिका नेमकी काय आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो नाट्यप्रयोग आपण बघत आहात, बघणार आहात, त्याची जी कथा संकल्पना आहे ती स्वतः मास्टर दादा राणे Konaskar यांनी केलेली आहे. हा जो नाट्यप्रयोग आहे त्याच्या नाट्यप्रयोगाविषयी, कथानकाविषयी आणि त्यांची आजची जी भूमिका आहे त्याविषयी आपण जाणून घेतो या माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. दादाजी, काय सांगाल आजच्या या कथा संकल्पनेबद्दल?
नमस्कार. मुळात दशावतार हे आमच्या तीन पिढ्याचं आहे. आमच्या आजोबा दशावतार करायचे, वडील, काका, मी, माझा भाऊ उदय राणे Konaskar. त्यामुळे आमच्या घराण्यात म्हणजे दशावताराची परंपरा असल्यामुळे पुराण पौराणिक संस्कार मुलांवर पण होत गेले. त्याप्रमाणे मी बरीच नाटकाच्या कथानकं लिहिली आणि दशावतारात सुरुवात म्हणजे ट्रिक्सीनी सुरुवात मी पार्सेकर नाट्यमंडळातून स्वामी समर्थ या नाटकाने केलं आणि तिथून मग सर्व कंपनी करू लागल्या आणि ट्रिक्सीन हे एक वेगळा हे दशावतारामध्ये आलं आणि रसिकाने पण त्याला उत्कृष्ट अशा तऱ्हेनं प्रतिसाद दिला. तर यावर्षी मी जय जय रवळनाथ हेच नाटक कथा लिहिण्याचं का घेतलं, त्याला कारण आहे. मी आणि माझा मुलगा राम राणे, राम राणे हा माझा मुलगा, त्याला पण याच्यात फार इंटरेस्ट आहे. बरीच कथानकं लिहिताना आम्ही दोघेही लिहितो. माझा भाऊ उदय राणे Konaskar हा पण कथानकं लिहितो. आमच्या आम्ही तिघेही मिळून विचारविनिमय करून सर्व काही करतो. तर विषय कसा आहे की रवळनाथ हे मंदिर प्रत्येक गावात जवळजवळ आहेत, क्वचित नसतील. पण मूळ रवळनाथ तत्व का, रवळनाथ कोणाकोणाचा अवतार आहे हे सर्वांनाच माहीत नाही. तसेच कोल्हापुरामध्ये महालक्ष्मी अंबाबाई म्हणून आहे, तर सर्वांना माहिती आहे की महालक्ष्मी अंबाबाई तिरुपतीला गेल्यावर तिथं दर्शन घेतलं तरच सार्थक होतं, एवढंच माहिती आहे. पण महालक्ष्मी म्हणजे विष्णूची बायको आणि अंबा म्हणजे पार्वती शिवशंकराची पत्नी, मग ती दोघं एक कशी? तर त्याचं कारणही तसंच आहे. आता ते काय असेल हे रवळनाथ नाटक पाहिल्यावर कळणार. रवळनाथ हा कोण देव आहे, कुणाचा अवतार आहे, किती देवापासून निर्मिती झाली, हे पण रवळ जय जय रवळनाथ हे नाटक पाहिल्यावरच कळणार. आणि म्हणून प्रत्येक सामान्य भक्तांना सुद्धा कळावं की रवळनाथ काय आहे, कोण देव आहे. हा एक उद्देश अंतरी ठेवून मी आणि माझा मुलगा राम राणे आम्ही दोघांनी ही संकल्पना केली की यावर्षी आपण लोकांना जय जय रवळनाथ हेच नाटक दाखवायचं. आणि आम्ही अशा तऱ्हेने हे नाटक दाखवायला सुरुवात केली आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय, भरपूर प्रचंड गर्दी होते. तुम्ही पण सर्वांनी पहा रवळनाथ कोण देवांचा अवतार आहे, महालक्ष्मी अंबाबाई हे तत्व एक कसं आहे, हे तुम्हाला हे नाटक पाहिल्यावर नक्की कळेल. आणि या नाटकामध्ये मी तांत्रिक भूतात्मा ही भूमिका साकारतोय.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.
ह्या ही जी संकल्पना तुम्ही साकारतात या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून जय जय रवळनाथ, आणि आपल्या कोकणामध्ये जे सध्याचं देवतत्व आहे ते जास्तीत जास्त गावांमध्ये रवळनाथ देव त्या ठिकाणी साकारलेला असतो आणि ते
कारण आहे त्याला. आणि एक कसं आहे की रवळनाथ हे तत्व इकडे आपल्या कोकण आणि गोमंतकात आहे, पण पठार प्रांतात रवळनाथालाच लोक ज्योतिबा म्हणजे ज्योतिबा आणि रवळनाथ हे सुद्धा एक आहे, पण कुणाला तसं माहीत नाही. ते हे नाटक पाहिल्यावर सर्व कळणार.
निश्चितच म्हणजे हे नेमकं काय आहे, आपण ज्योतिबाला जाऊया असं म्हणतो, त्या पठारी भागामध्ये तो ज्योतिबा तोच आपल्या या कोकणामध्ये रवळनाथ म्हणून आहे, पण नेमका कसा आहे ह्या कथानकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे.
हां हां कळणार.
निश्चितच या नाट्यप्रयोगासाठी, तुमच्या कथा संकल्पनेच्या कारकिर्दीसाठी आणि या संपूर्ण नाट्य वाटचालीसाठी तुम्हाला माझा सिंधुदुर्ग मीना वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
आम्ही रहिवासी देवाचा झेंडा ओळखला दुरून, मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हारवारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
ओढ लावी ती अशी जीवाला गावाकडची माती, साध घाली ती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून.